जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय धानोरा येथे नवरात्रीचे औचित्य साधून अष्टमीच्या दिवशी नवदुर्गा यांनी आरोग्य विषयक जनजजागृतीपर संदेश दिले. या कार्यक्रमाचे उद्घाटन याहामोगी देवमोगरा माता व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजन माजी पंचायत समिती सभापती अंजना वसावे यांनी केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष धानोरा ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रीती पटले होत्या, तर ग्रामीण रुग्णालयातील महिला कर्मचारी यांनी नवदुर्गाच्या रूपात आरोग्यविषयक संदेश दिले. त्यानंतर माजी सभापती अंजना वसावे यांनी ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळ देऊन प्रत्येक रुग्णांची विचारपूस केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक वाघ यांनी केले, तर शरद वसावे यांनी बोलीभाषेत स्तनदा माता यांना आरोग्यविषयक माहिती दिली. कार्यक्रम यशस्वीततेसाठी डॉक्टर वैष्णवी गावित, जगदीश चौधरी, शुभांगी बाविस्कर, मधुसूदन वाघमारे यांनी परिश्रम घेतले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पांढरा, एक कदम स्वच्छता की ओर.
माझा रंग लाल, वेळोवेळी करा रक्ताची तपासणी, टाळा आरोग्याची हानी.
रंग माझा निळा, शांततेचं प्रतीक, तसंच शारीरिक व मानसिक संतुलनचं पण प्रतीक. मानसिक रोग, मानसिक आरोग्य, नियमित करा योगा, रहा निरोगी.
माझा रंग पिवळा, आत्महत्या प्रतिबंधक, मानसिक आरोग्य, उत्तम आरोग्य.
माझा रंग हिरवा, हरित क्रांती, हिरवे रंग, निरोगी आरोग्य व मन.
माझा रंग नारंगी, जो आहे त्याग आणि बलिदानाचं प्रतीक, तसेच हा रिप्रेझेंट करतो श्वसन विकार आणि किडनी विकार. दारू, तंबाखू, धूम्रपान यासारख्या व्यसनांचा करू त्याग आणि कर्करोगावर करू मात.
माझा रंग गुलाबी, प्रेम, सहानुभूती, स्तन कॅन्सर, गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष, उपचार करा आत्मनिर्भर.
माझा रंग राखाडी, सकस व पौष्टिक आहार हीच आरोग्याची गुरुकिल्ली.
माझा रंग मोरपंखी, स्वस्थ नारी, सशक्त परिवार.
धन्यवाद.